Hello, good morning. So आम्ही फायनली पोचलो आहोत मुंबईमध्ये. कालच पोचलो. तर काल इथे सामान वगैरे शिफ्ट केलं आणि आम्ही मामीकडेच गेलो जेवायला वगैरे.
अरे आपण आलोय कुठं ते सांग.
आणि सांगितलं ना मुंबईला आलो. सांगा, तुम्हाला सांगायचं सांगा. ए, तुम्हाला समजलं का? आमच्या शारंग बोलला.
<laughs> आम्ही आलेलो आहोत मुंबईमध्ये आणि आई साहेबांची चाललेली आहे
साफसफाई.
झाडू मारायचं काम.
आईने झाडूच खाली फेकला. आई आता बाहेरचं थोडं आवरत होते. सो
लोटून दिलं सगळं.
इथे असा सोफा वगैरे लावलेला आहे आणि आता सगळं शिफ्टिंगचं सामान आवरायचं आहे, जे की इथे आणून टाकलेलं आहे. इथे सगळं इथे म्युझिक स्टुडिओ करायचा आहे ह्यांचा. टू बी एच के घेतलेला आहे आम्ही. आणि इथे आता हा सगळा पसारा, हा आमची बेडरूम असणार आहे ही वाली. तर आता हे सगळं आवरायचं आहे. तर मी सगळं जेव्हा सगळं आवरून जाईल, सगळं क्लीन होईल, तेव्हा मी ह्याचा होम टूर देईन. तर आता पटापट आवरते, वेळ न घालवता, कारण की वाजले आहेत दहा. सो कंटिन्यू राहा.
इकडे एक बेडरूम आहे,
इकडे नाही
इथे सगळा असा पसारा पडलाय.
यात सगळे भांडे आहेत, भांडे आधी लावून
आणि ही जी बेडरूम आहे इथे होणार आहे माझा म्युझिक सेटअप. आता टेबल आणि खुर्ची आणून ठेवलेली आहे फक्त. ही एक मॅट्रेस बनवून घेतली आम्ही स्पेशल. <laughs> आम्हाला काय पाहिजे? <laughs> दिशाची कॅमेरा माझ्याकडे फ्लिप, कॅमेरा माझ्याकडे फ्लिप कर ना. हो ओ यो यो येस, सारंगला काहीतरी बोलायचं आहे. बोल बाबू. हा
ग्लास मी आता ग्लास आणि वाट्या आणि तांबी हे नवीन आणलेत काढून, बाकी सगळं जुनंच आहे.
मग
कमर जाती बाबा.
कसं काय?
शिफ्टिंग म्हणजे अवघड काम आहे. सो बऱ्याच गोष्टी आमच्या आवरून झालेल्या आहेत. आता ह्या बेडचं थोडंफार बाकी आहे पसारा. इथलं जे तुम्ही आधी बघितलं होतं ते सगळं क्लीन केलेलं आहे. जो किचनचा जेवढा पण पसारा होता सगळं हे केलं. आता हे जे आहे हे माझं पुण्याला किचनसाठी मी ठेवलं होतं स्टोरेजला, तर ते आता इथे आम्ही कपडे ठेवण्यासाठी आणलेलं आहे, कारण की कपडच आहे ते. तर म्हटलं तर हे सगळे बॅग्स वगैरे रिकामे करायचे. आम्ही कपडे थोडेच आणले, म्हटलं जे युजफुल आहेत तेवढे. इथे गहू आहेत, ह्याच्यामध्ये पीठ दळून ठेवलेलं आहे. सगळं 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 किचन सगळं आवरलेलं आहे.
चलो जायचं जायचं. आता आम्ही चाललो मामाच्या घरी जेवण करायला. मामाच्या घरी त्याला हे लय वाटतं जेवण करायला. सो मध्ये काही शूट केलं नाही, सगळं आवरलं, थोडंफार बाकी आहे आता काम, ट्वेंटी पर्सेंटच बाकी आहे, एटी पर्सेंट आज सगळं आवरून घेतलं. आणि मामाची इथं आलो होतो जेवायला आणि आता मस्त झोप काढली पहिला दोन तास आम्ही सगळ्यांनी, कारण खूप थकलेलो होतो. आता चाललो आहोत खाली किराणा करायला, इथे जवळच आहे मार्ट, तर तिकडे जाऊन म्हटलं किराणा करूयात आणि थोडाफार भाजीपाला वगैरे घेऊयात. सो कंटिन्यू करा.
नको. काय जिमी
हे वाला नाही घेत आपण, ते ग्रीन वाला घेतो ना. कोणता वाला? कुठे गेला होतास? कोणतं घ्यायचं घ्यायचं मग हे?
थांब ना.
सो किराणा करून झाला आमचा. सो या घरात किचनमध्ये फर्स्ट डे आहे, तर दूध थोडं उतू घातलं मी, म्हटलं मग सुरुवात करूया स्वयंपाकाला. तर आज थकलो आहोत खूप, तर आणि भूक पण नाही आहे, लेट जेवलो. तर मग आता मी राईसच लावते, सोयाबीन टाकून लावणार आहे राईस. आणि सारंगला आईनी आणि ह्यांनी जेवू घातलं आणि त्याला सारंगसोबत खेळते ते दाखवते. शी केली
वाईट सामान थोडी येऊन गेली, कडक होऊन गेली ती.
वाईप्स आधीच केली असेल मग आपण चेक नाही केलं ना. सो सगळं आवरलंय, थोडाफार वरचा वरचा पसारा आहे तो मग आता मी उद्या आवरेल. आता जेवण करून झोपून घेऊ, कारण की खूप जास्त थकलेलो आहोत. आणि मामाच्या इथे गेलो तिथे मी मस्त दोन तास झोप काढली, सगळ्यांनीच झोप काढली, थोडा आराम केला आणि आता आलो इथे. गरम जास्त आहे मुंबईमध्ये, सारखा घाम निघतोय अंगाचा. चलो बनवते त्या राईस. सो राईस लावून झाला, थोडेफार भांडे होते ते घासले. भाजीपाला आणला होता खालून जाऊन, तर तो भाजीपाला सगळा आता मी भरून ठेवला याच्यामध्ये. वांगे आणले, भेंडी आणली, शिमला मिरची आणली, टमॅटो आणले, परत मिरच्या वगैरे. हे आईंनी आणलं होतं गावावरून, आळूची पानं वगैरे, कढीपत्ता. पाणी आता सध्या मामीकडनं भरून आणलेत बॉटल, उद्या आता जाऊन फिल्टर घेऊन येऊ. हे दोघं आहेत बेडरूममध्ये सारंगला घेऊन. आता जेवण वगैरे करू मस्तपैकी.
जेवतो आता. Good morning Mumbai. So मुंबईमधली आज आमची ही फर्स्ट सकाळ आहे आमच्या घरातली. सो आता चहा वगैरे ठेवला आहे. आज देवाची पूजा पण करायची आहे, तर मग भात लावलाय, डाळ झालेली आहे. आता चहा घेतो. बटाट्याची भाजी बनवायची आहे. सो जेवण बनवून झालं, अंघोळ पण झाली आणि आता देवपूजा करायला घेणार आहोत. आज मी डाळ भात, बटाट्याची भाजी, चपाती आणि खीर बनवली आहे नैवेद्यासाठी. आणि म्हटलं आज देवाची पूजा वगैरे करूयात. तर दाखवते मी आता देव मांडले आहेत, आता पूजा करायची बाकी आहे. तर मी छोटासा देवारा घेतला इथे, तो दाखवते मी तुम्हाला. सो असं काहीसं केलेलं आहे मी. छोटासा देवारा घेतला. माझे जे मेन मेन देव होते ते मी घेऊन आली पुण्यावरनं. आणि ही जी फ्रेम आहे ती मी आता मागच्या वीकमध्ये सिद्धिविनायकला गेली होती तिकडनं घेतली. सो इथे खीर रेडी आहे, डाळ बनवली, यात चपाती आणि भात. सो आता पूजा करू आणि जेवण करू. आज वायफाय पण बसवायचं आहे घरी, ते वायफाय बसवायला इथे वायफाय बसवायचं काम चालू आहे. आणि हा पोरगा थोडा वेळच झोपला आणि लगेच उठला. हो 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 तूच तूच तूच. तर बऱ्यापैकी काम आवरलेलं आहे.
माझा फोन आहे
आता फक्त कपडे लावायचे आहेत कबडमध्ये. काय
बेडवर, फोन आहे.
चला तर मग करू आता पूजा वगैरे, बोलूयात मग नंतर. नैवेद्य बनवून ठेवला. आता हा नैवेद्य मी इथे समोरच मंदिर आहे आमच्या इथे, हे हनुमानाचं मंदिर आहे, तर इथे ना गाया आहेत, तर तो नैवेद्य मी गायांना जाऊन देईल. तिथे खाली भरपूर गाया आहेत. आणि आता तात्पुरता देवापुढे ठेवेल आणि संध्याकाळी जाऊन मग गायांना चारेल. आता देवपूजा करतो. बघू एक मिनिट, मांडले व्यवस्थित देव.
असं वर करणार, वर पकड, अशी ती बोटावर येणार.
हवा येते की दरवाजा लावा. उभं राहते नाही आतमध्ये.
आता तू पूजा तर इथंच पूजा करून घे ना बाळा इकडे. ही मूर्ती कधी घेतली तू?
कोणती? ती पद्मनाभने दिली होती. तो पंढरपूरला गेला होता तेव्हा आणली होती.
जय बाप्पा, जय बाप्पा,
चार्ज.
जय बाप्पा, जय बाप्पा, सुखात ठेवा.
सो नितीन वगैरे कसं वाटतंय?
हम्म, छान वाटतंय.
छान वाटतंय.
<laughs>
तुम्हाला कसं वाटतंय? कसं वाटतंय?
कसं वाटतंय सारा?
कसं वाटतंय तुम्हाला? असं वाटतंय? असं वाटतंय तुम्हाला? स्वतः आवरलंय, एकच काम बाकी आहे, ते आता निवांत करू. कपडे ठेवायचे आहेत फक्त. आता थोडं जेवण वगैरे झालं, आता आराम करतो. मागे व्ह्यू बघा किती छान आहे. चलो,
पण ही माझी सेटअपची रूम आहे, ही मी तुला झोपायला आणि व्ह्यूला देणार नाही, हे लक्षात ठेव.
मी इथेच झोपणार आहे हे तुम्ही लक्षात ठेवा.
रात्री मला म्हणते इकडे झोपूया, सेटअप त्या रूम मध्ये करा तुम्ही. चालणार नाही, चालणार नाही.
तसंही तुम्हाला आवाज नको आहे ना? तसंही तुम्हाला आवाज नको आहे, तुम्हाला अंधार पाहिजे.
व्ह्यू चाहिए, माहोल चाहिए माहोल.
ये ग माझं लेकरू आलं ग.
ते त्याचा दात आहे का? नाही, जीभ. होय,
हळूहळू पडशील, ये हळू ये ये बघा. आई आई आता करतो, आई करतो, आई. हॅलो कर, हॅलो.
कंपनी रिपेयर्स, अब हर रिपेयर पर छह महीने की वारंटी.
चलो झोपूयात आता. सो संध्याकाळचे पावणे सात वाजलेत आणि समोर जे मंदिर दिसतंय ते हनुमानाचं मंदिर आहे. सो आज आम्ही तिकडे जाणार आहोत दर्शन घ्यायला. सकाळी जी पूजा केली होती, नैवेद्य ठेवले होते. इथे खूप गाया आहेत, तर म्हटलं इथेच नैवेद्य देऊन टाकू आता गायांना. त्यात आम्ही चाललो आहोत खाली. चहा वगैरे मस्त झोप काढली एक आणि आता आम्ही निघतोय खाली जायला. काय करतोय रे शारा? गाणी वाजवतो, विठ्ठल विठ्ठल करतो.
विठ्ठल विठ्ठल.
हवा छान सुटली आहे ना.
हम्म,
हे इकडे मंदिरचं गेट.
एवढं भारी आहे. <laughs> गाई किती अशा मोकळ्याच आहे सगळ्या.
हा, मी तुम्हाला वरून तेच सांगत होती ना की सगळ्या मोकळ्या आहेत असं. सो इथे आहे हनुमानाचं मंदिर. आमच्यापासून खूप जास्त जवळ आहे, पाच मिनिटावरच आहे. आम्ही आता चालतच आलो खाली. खाली बघा,
हा, शेण आहे का?
शेण आहे. हो, वी भीती वाटते ना,
शिंग मोठे आहेत ना.
शिंग मोठे आहेत. हो, हाय हाय.
घाबरली ना?
नाही, ते अशा डायरेक्ट ह्याच्यावर आली अंगावर.
नाही, मोकळे म्हणजे कोणी मारत नसणार आहे.
हो, ते आहेच आहे, पण आपण नवीन आहे ना, आपल्याला भीती वाटते ना. ते बाई असं लोक आणतात खायला ना, त्याच्यामुळे ते असं पटकन येतात पुढं.
हा, हंबा जर्मन शेफर्ड.
हा, हे गायांच. आई, गायापा किती आहे?
मी तिकडून पाहते.
आम्ही इथे व मागच्या बिल्डिंग मध्ये राहतो.
आपल्या तिकडून बरोबर दिसले.
हो, आपल्या इथून एवढं दिसत नव्हतं ना, खाली असा गोठाच आहे पूर्ण.
हो, दिसाय.
हा, असं काहीसं आहे इथे. गर्दी पण भरपूर आहे. कुठे आला? इकडे जर्मन शेफर्ड पण आहेत, दोन आहेत. आता तर दोन दिसले, तिथे एक झोपलाय, इथे एक झोपलाय. आता गायींना नैवेद्य दाखवतो.
ते नैवेद्य द्या ना गाय.
हा, याच गायला द्यायचं का आता? आहे समोर. बाहेर खूप येते ही, इथे एकच आहे.
ही बसलेली आहे तिकडे.
सगळे एकखटी जवळ येतील ना. द्या आई तुम्हीच.
उई उई, भीती वाटते मला. खाल्लं ना? सारंगला पाया पडवा, मला पाया पडायचं. सो आत्ता वाजले आहे रात्रीचे साडे अकरा. मस्त मंदिरात गेलो, दर्शन घेतलं. खूप छान असं मंदिर होतं, खूप मोठं होतं, सर्व देव होते तिथे, सगळ्या देवांचं आज दर्शन झालं. आणि खाली गेलो तेव्हा आईंना पाणीपुरी आम्ही खाऊ घातली. तर जास्ती काही भूक नव्हती. आल्यानंतर मी जाताना भाजी केली होती, आल्यावर चपात्या वगैरे केल्या आणि भूक नसल्यामुळे आम्ही खूप लेट जेवलो. जवळपास आम्ही साडेदहा वाजता जेवलो. मग आता अजून सारंग झोपलेला नाही आहे, साडे अकरा वाजलेत, तर आता त्याला झोपी लावायचं आहे, मग आम्ही झोपू. आता ह्यांनी हनुमान चालीसा लावली आहे, तर आता बघूयात झोपतो का तो. तर आजचा दिवस पूर्ण आवरण्यातच गेला. अजून एक दोन दिवस जाईल सगळ्या गोष्टी सेट व्हायला, व्यवस्थित प्रॉपर गोष्टी व्हायला. त्यानंतर मी या घराचा पण होम टूर तुम्हाला नक्कीच देईल. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. Thank you.